सगळीकडे पाऊस चालू आहे. फक्त पडला नव्हता फक्त अहिल्यानगर भागात आणि रावेर इकडं चोपडा यावल त्या भागामध्ये नव्हता, तिकडे देखील पाऊस सुरू झालाय. म्हणून राज्यात आणखीन अठ्ठावीस तारखेपर्यंत आहे. त्याच्यानंतर एकोणतीस तारखेला सूर्यदर्शन होईल काही काही भागामध्ये, तीस तारखेला आणखीन चांगलं सूर्यदर्शन होईल. त्याच्यानंतर अकरा बारा ऑगस्ट पर्यंत पुन्हा हवामान कोरडं राहील. मग ते काय होईल, दहा दिवस विश्रांती जाईल. शेतकऱ्यांनी काय करायचं, ऑगस्टच्या दहा पर्यंत तुम्ही तुमचे शेतीचे काम करून घ्या. बारा ऑगस्ट म्हणजे ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात परत एकदा चांगला असा मोठा पाऊस येणार आहे, म्हणून हे अंदाज लक्षात घ्या. बारा ऑगस्टच्या दरम्यान परत एकदा पाऊस येणार आहे, म्हणून हे देखील सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचं. म्हणजे ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यात पाऊस येणार आहे. पण काय होणार आहे, एकोणतीस तारखेपर्यंत दहा बारा दिवस शेतकऱ्याला शेतीचे कामे करायला विश्रांती भेटणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल. मी जात आहे करमाळ्याकडे आणि करमाळ्याकडे जात असताना या धारूरच्या घाटामध्ये या तळ्यापासून हे अंदाज देत आहे. धन्यवाद.